करमाळ्याच्या आमदारपदी निवड झालेले narayn aaba patil हे 1999पासून विधानसभा निवडणूक राजकारणाशी संबंधित आहेत. 1999, 2009, 2014, 2019 आणि 2024 अशा 5 विधानसभा निवडणुका त्यांनी लढविलेल्या आहेत. त्यापैकी 1999, 2009 आणि 2019 अशा 3 निवडणुकात त्यांचा पराभव झाला होता. तर 2014 आणि 2024 अशा 2 विधानसभा निवडणुकीत narayn aaba patil हे विजयी झाले आहेत. दरम्यान पराभव किंवा विजय असले तरीही 1999 ते 2024 अशा प्रत्येक विधानसभा निवडणुकीत त्यांना मिळाली मतदारांची साथ ही वाढतच गेलेली आहे. त्यांच्या मतांच्या टक्केवारीतही वाढ होत गेलेली दिसून आलेली आहे. आजच्या या भागामध्ये आपण narayn aaba patil यांच्या 1999 ते 2024 या काळातल्या विधानसभा निवडणुकीतली कामगिरीची माहिती घेणार आहोत. माहिती जाणून घेण्यापूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा. चला तर मग जाणून घेऊयात narayn aaba patil यांची विधानसभा निवडणुकांमधील कामगिरी. 1999 साली narayn aaba patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून करमाळा विधानसभा निवडणूक लढविली होती. त्यावेळी त्यांना 12,507 इतकी मते मिळाली होती आणि पाटील हे तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले होते. त्यावेळी अंतिम लढत जी होती ती अपक्ष उमेदवार असणारे दिगंबरराव बागल आणि काँग्रेसाचे उमेदवार असणारे जयवंतराव जगताप यांच्यामध्ये झालेली होते. दरम्यान 2004मध्ये narayn aaba patil यांनी विधानसभा निवडणूक लढवलेली नव्हती. त्यानंतर 2009मध्ये narayn aaba patil हे जनसुराज्य शक्तीकडून करमाळा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. त्यावेळी त्यांना 43,126 इतकी मते मिळालेली होती. त्यांच्या मतांची टक्केवारी जर पाहिली तर 25.92% इतकी मते त्यांनी मिळवली होती. मात्र त्यावेळीही त्यांचा पराभव झाला होता आणि ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. त्यावेळी अंतिम लढतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार असणाऱ्या श्यामलताई बागल या विजयी झाल्या होत्या. 2014च्या निवडणुकीमध्ये narayn aaba patil हे शिवसेनेचे उमेदवार म्हणून करमाळा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. त्यावेळी त्यांना 60,674 इतकी मते मिळाली होती. त्यांच्या मतांच्या टक्केवारीचा जर विचार केला तर 29.94% इतकी मते त्यांना मिळवलेली होती. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार असणाऱ्या रश्मीताई बागल यांचा पराभव केलेला होता.
दरम्यान 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये नारायणआबा पाटील हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभारले होते. त्यावेळी त्यांना 73,328 इतकी मते मिळालेली होती. ती मते दुसऱ्या क्रमांकाची राहिली होती आणि त्यांच्या मतांची टक्केवारी जर पाहिली तर ती 34.09% इतकी होती. अंतिम लढतीमध्ये अपक्ष उमेदवार असणारे संजय मामा शिंदे यांनी त्यांचा पराभव केलेला होता. त्यानंतर नुकत्याच झालेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये नारायणआबा पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करमाळा विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून रिंगणात होते. या निवडणुकीमध्ये त्यांना 96,091 इतकी पहिल्या क्रमांकाची मते मिळाली. त्यांच्या मतांची टक्केवारी जर पाहिली तर ती 41.54% इतकी होती. एकूणच या निवडणुकीमध्ये पाटील हे विजयी झाले आणि त्यांनी अपक्ष उमेदवार असणारे संजय मामा शिंदे यांचा पराभव केला होता. दरम्यान नारायणआबा पाटील यांच्या विधानसभा निवडणुकीमधील राजकीय कामगिरीचा आपण जर विचार केला तर 1999, 2009, 2014, 2019 आणि 2024 अशा 5 विधानसभा निवडणुका त्यांनी लढविलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये त्यांचा 1999, 2009 आणि 2019 अशा 3 निवडणुकात पराभव झाला, तर 2014 आणि 2024च्या निवडणुकीत त्यांचा विजय झाला. दरम्यान 1999 पासूनची त्यांची राजकीय कामगिरी पाहिली तर प्रत्येक दुसऱ्या निवडणुकीमध्ये मागील निवडणुकीपेक्षा त्यांची राजकीय कामगिरी ही सरस ठरलेली आहे. एकूणच त्यांच्या मतांचा जो आढावा आहे, त्यांची जी त्यांना मिळालेली मते आहेत ती मते वाढतच गेल्याचे सहजपणे या आकडेवारीवरून दिसून येत आहे. 1999 साली त्यांना 12,507 इतकी मते मिळाली होती. 2009 साली त्यांना 43,126 इतकी मते मिळाली होती. 2014 साली त्यांना 60,674 इतकी मते मिळाली होती. 2019 साली 73,328 इतकी मते मिळाली होती. तर आता 2024मध्ये त्यांना 96,091 इतकी मते मिळाली होती. आणि ही मतांची टक्केवारी जरी पाहिली तर या टक्केवारीत देखील सातत्यानं वाढत झाल्याचे दिसून येत आहे. 1999 सालच्या निवडणुकीमध्ये त्यांना 12.58% इतकी मते होती. 2009मध्ये त्यांना 25.92% इतकी मते होती. 2014मध्ये त्यांना 29.94% इतकी मते होती.
2019मध्ये 34.09% इतकी मते होती. 2024मध्ये 41.54% इतकी मते नारायणआबा पाटील यांनी मिळवलेली आहेत. एकूणच नारायणआबा पाटील यांची राजकीय कामगिरी ही चढत्या आलेखाप्रमाणे असल्याचे सहजपणे यावरून स्पष्ट होत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? करमाळ्याचे आता नूतन आमदार झालेले नारायणआबा पाटील यांची विधानसभा निवडणुकांमधील कामगिरी कशा प्रकारे होत गेली आहे? आम्ही जी माहिती आपल्यासमोर दिली ती माहिती आपल्याला कशी वाटली? आमची जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर त्याबाबतही कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून शेअरही करा.